श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, नवीन विषय म्हणजे 26 एप्रिल 2025 रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीचा दिवस आहे. तर या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण जो सप्ताह पाळतो तर त्या सप्ताहामध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आपण करत असतो. तर ते ग्रंथाचं पारायण केव्हापासून करायचं, कुणी करायचं याबद्दलच्या माहितीचा हा व्हिडिओ आहे. तर स्किप न करता पहा, तर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. तर मैत्रिणींनो, 26 एप्रिल 2025 रोजी पुण्यतिथी आहे. तर आपण तो म्हणजे 20 एप्रिल पासून आपण सप्ताह राबवला जातो. तर या सप्ताह कालावधीमध्ये म्हणजे 20 तारखेपासून आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तर प्रत्येक केंद्रामध्ये वर्षातून 2 सप्ताह पाळले जातात. जयंतीच्या निमित्ताने आपण श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतो, त्यावेळेस एक आपण सप्ताह केंद्रामध्ये एक राबवतो आणि त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीच्या वेळेस एक सप्ताह पाळतो किंवा करतो. तर या सप्ताहामध्ये आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तर या ग्रंथाचं पारायण केव्हापासून करायचंय, तर आपल्याला 20 तारखेपासून म्हणजे 20 एप्रिल 2025 पासून ते 26 एप्रिल 2025 पर्यंत या कालावधीमध्ये आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगू इच्छिते की या ग्रंथाचं म्हणजे गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद मानला जातो. जर तुम्ही एखाद्या समस्येत असाल आणि म्हणजे खूप अडचणीमध्ये अडकलेला असाल आणि त्या अडचणीच्या काळात जर तुमच्या हाती गुरुचरित्र ग्रंथ पडला असेल तर तुमच्या आयुष्याचं सोनं झालं म्हणून समजा. कारण गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद समजला जातो आणि या ग्रंथाच्या पठणानं, या ग्रंथाच्या पारायणानं आपल्या आयुष्यात येणाऱ्या सगळ्या समस्या दूर होतात आणि म्हणजे सुख समाधान समृद्धीने आपलं आयुष्य भरभरून जातं. तर कारण म्हणजे असं लोक म्हणतातच असं नाही, तर माझ्या बाबतीत सुद्धा म्हणजे ज्यावेळेसपासून श्री गुरुचरित्र ग्रंथ माझ्या हाती आलेला आहे तेव्हापासून माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा एक वेगळं वळण मिळालेलं आहे. तर असंच म्हणजे तुम्ही जर कुठल्या समस्येतून जात असाल किंवा तुम्हाला कुठल्या अडचणी आलेल्या असतील, मग त्या सांसारिक अडचणी असो, तुमच्या आर्थिक अडचणी असो किंवा आणखीन कुठल्या तुमच्या म्हणजे आरोग्याच्या अडचणी असो, कुठल्याही अडचणी असो, तर एक रामबाण इलाज म्हणजे गुरुचरित्र ग्रंथ. जर गुरुचरित्र ग्रंथ जर तुमच्या हाती आलेला असेल तर तुमच्या आयुष्याचं निश्चित म्हणजे निश्चित सोनं होणारच, तीळ मात्र शंका नाही. तर त्यामुळे मैत्रिणींनो, ह्या सप्ताह कालावधीमध्ये म्हणजे आपल्याला महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने जो आपण सप्ताह पाळतो तर त्या सप्ताहामध्ये मोठ्यात मोठ्या प्रमाणात म्हणजे सगळ्यांनी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करावं अशी माझी तरी वैयक्तिक इच्छा आहे आणि माझी कळकळीची तुमच्या सगळ्यांना विनंती आहे. कारण धावपळीचं आयुष्य आहे, आपल्याला अनेक घरामध्ये समस्या येतात किंवा अडचणी येतात किंवा आपलं कामाचा व्याप जास्त असतो, परंतु त्या सगळ्या व्यापाला बाजूला ठेवून त्यातून आपल्याला थोडासा वेळ आपल्यासाठी, आपल्या जीवासाठी आपल्याला काढायचा आहे. कारण तुमच्या आयुष्याचं सोनं करून घ्यायचं असेल तर निश्चित तुम्हाला त्या धावपळीतून तुम्हाला काही क्षण असे वेचावेच लागणार आहेत की जे तुम्ही अध्यात्मामध्ये घालाल किंवा तुम्ही स्वतःच्या प्रगतीसाठी, म्हणजे कष्ट तर काबाड कष्ट तर सगळेच जण करतात, परंतु त्या काबाड कष्टासोबत तर जेव्हा सेवेची आपल्याला जोड मिळते तर प्रत्येक गोष्ट किंवा प्रत्येक केलेलं कार्य याला यशसिद्धी प्राप्त होते. त्यामुळं थोडासा वेळ तुमच्या धावपळीच्या काळातून तुम्ही काढा आणि म्हणजे स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने जो सप्ताह राबवला जातो किंवा जो सप्ताहामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा घेतल्या जातात तर त्या सेवेमध्ये आपल्याला सहभागी व्हायचं आहे. तर सगळ्या सेवा जरी तुम्हाला शक्य नसतील तरी सुद्धा तुम्ही कमीत कमी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाला मात्र तुम्ही आवर्जून बसावं. आता हे पारायण करायचं असेल तर गटातल्या लोकांनी हे पारायण करावं किंवा कुणी हे पारायण करू नये किंवा थोडंसं बोलूयात. तर गुरुचरित्र हा ग्रंथ ज्याला वाचता येतं त्या प्रत्येक वयोगटातील, कोणत्याही वयोगटातील व्यक्तीने किंवा स्त्रीने, पुरुषाने किंवा विद्यार्थ्याने, मुलाने, मुलीने कुणीही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकतो. यासाठी कुठल्याही वयाची अट वगैरे काही नाही, फक्त त्याला वाचता यायला हवं एवढीच ही अट आहे. त्याच जणी म्हणतात की गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण तुम्ही तर सांगताय की जे सप्ताह कालावधीमध्ये गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करा, परंतु स्त्रियांनी तर पारायण करायचं नसतं. अगदी बरोबर आहे, कारण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण स्त्रियांनी करायचं नाही असं पूर्वी म्हटलं जायचं, कारण जो मूळ ग्रंथ होता त्या ग्रंथामध्ये अशा काही ओवी म्हणजे असे काही अध्याय यामध्ये अशा काही ओवी होत्या की त्यामुळं स्त्रियांचा गर्भपात व्हायचा. त्यामुळं असं म्हणायचे की स्त्रियांनी गुरुचरित्राचं पारायण करू नये, परंतु गुरुमाऊलीच्या कृपा आशीर्वादाने गुरुमाऊलीने जे म्हणजे स्त्रियांनी वाचायला नको होते किंवा जे स्त्रियांनी वाचल्यामुळं त्यांचा गर्भपात व्हायचा त्या ओव्या किंवा ते अध्याय त्यांनी काढून दुसऱ्या गुरुचरित्र ग्रंथाची निर्मिती केलेली आहे. तर त्या ग्रंथाचं पारायण कोणत्याही स्त्रीने, मुलींनी केलं तरीही काहीच हरकत नाही. त्यामुळे कारण केंद्रामध्ये तर मोठ्या प्रमाणात स्त्रियाच पारायणासाठी बसलेल्या असतात. तर तुमच्या मनात जर शंका असेल की स्त्रियांनी पारायण करू नये तर तुमच्या शंकेचं निरसन नक्कीच झालेलं असेल. तर त्यामुळं कोणत्याही स्त्रियांनी, मग ती विधवा असो, वयोवृद्ध असो, पण बैठक त्यांना शक्य असेल तर त्यांनी सुद्धा किंवा मुलींनी सगळ्यांनी म्हणजे हे पारायण केलं तरी काहीच हरकत नाही. तर आवर्जून तुम्ही सप्ताह कालावधीमध्ये पारायण करायचं आहे. नंतर दुसरा प्रश्न येतो तर तो म्हणजे पारायण कुठं करायचंय. आता पारायण कुणी करायचंय हा प्रश्न तर मिटला, कारण प्रत्येकाने पारायण केलं तरीही चालतं, फक्त त्यांची तीव्र इच्छा असायला हवी. आणि ग्रंथ वाचतानाची जी नियमावली आहे ती नियमावली पाळून आपल्याला ग्रंथाचं पारायण करायचंय. आणि ज्यांना हे नियम पाळणं शक्य होतं त्या सगळ्यांनी म्हणजे सगळ्या वयोगटातील मुलांनी, मुलींनी, स्त्रियांनी, पुरुषांनी कुणीही हा ग्रंथाचं पठण करायला किंवा पारायण करायला चालतं. पण आता हे पारायण करायचं कुठं, तर शक्य असेल तर तुम्ही केंद्रामध्ये, तुमच्या जवळच्या केंद्रामध्ये तुम्ही पारायणासाठी म्हणजे सप्ताहासाठी बघता, कारण प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावामध्ये आज केंद्र गुरुमाऊलींनी उभं केलेलं आहे. त्याच्यामुळं म्हणजे आपली व्यवस्था म्हणजे आपल्या घरापासून थोडंसं लांब असेल तर तेवढी तसदी तर तुम्हाला घ्यावीच लागेल किंवा तेवढा त्रास तर तुम्हाला सहन करावा लागेल. परंतु प्रत्येक गावामध्ये केंद्र असल्यामुळे तुम्ही जर तुमच्या गावात केंद्र आहे तर केंद्राच्या ठिकाणी सप्ताह राबवला जातो, तर त्या सप्ताहात बसून तुम्ही पारायण करा. घरी जर तुम्ही पारायण केलं तर आपलं एकच पारायण होतं, परंतु केंद्रामध्ये जेव्हा आपण पारायण करतो तर केंद्रामध्ये संख्या ही पारायण करणाऱ्यांची मोठ्या प्रमाणात असते. तर म्हणजे लहान केंद्र असेल तर 50 ते 100च्या मध्ये तर असतातच, परंतु मोठं केंद्र असेल किंवा गाव मोठं असेल तर अशा वेळेस 100, 150, 200 लोक पारायणासाठी बसतात. तर ते 200 पारायणाचं पुण्यफळ तुमच्या पदरात पडतं. त्यामुळं शक्यतोपर्यंत आपण केंद्रात पारायण करावं. कारण आपण म्हणतो की म्हणजे घरी आपण घरी केलेलं पुण्यफळापेक्षाही आपण धामाच्या ठिकाणी जे करतो किंवा दत्त मंदिरात च्या ठिकाणी ज्या सेवा करतो तर तिथलं पुण्यफळ हे आपल्याला दुपटीने मिळतं. तर दुपटीने नसून केंद्रामध्ये जेवढे जण बसलेले आहेत तेवढ्यांच्या पटीने आपल्याला तेवढ्यांच्या पटीत आपल्याला ते पुण्यफळ प्राप्त होत असतं. त्यामुळं शक्यतोपर्यंत घरी न बसता तुम्ही केंद्रामध्येच पारायण करू शकता किंवा पारायणाला बसू शकता. जर ज्यांना केंद्रामध्ये शक्यच नाही, कारण सगळ्यांच्या घरातल्या वेळा सांभाळून किंवा तुमच्याकडे लहान बाळ असेल तर मग ह्या सगळ्यांचं नियोजन करून तुम्हाला केंद्रात जाणं शक्य नसेल तर अशा वेळेस म्हणजे नाईलाज असतो, तुम्ही घरात पारायण केलं तरीही चालतं, परंतु पारायण मात्र आवर्जून तुम्ही म्हणजे सप्ताह कालावधीमध्ये पारायणाला मात्र तुम्ही आवश्यक बसा. कारण गुरुचरित्र ग्रंथ हा अनमोल असा ग्रंथ आहे आणि तो तुमच्या हाती पडलाय तर निश्चित तुमच्या कुटुंबाचं, तुमच्या आयुष्याचं सोनं निश्चित करून देणार आहे. त्यामुळं तुम्हाला केंद्रात शक्य नसेल तर तुम्ही घरी पारायणासाठी बसा. सगळ्यांनी शक्यतोपर्यंत पारायणाला बसा, कारण आणि पारायण करून जर तुम्हाला वेळ मिळाला तर निश्चितच तुम्ही सप्ताह कालावधीमध्ये केंद्रामध्ये जाऊन सेवा करा, कारण केंद्रामध्ये वेगवेगळ्या सेवा राबवल्या जातात. मग त्यात दुर्गा सप्तशतीचं पारायण असो, मल्हारी सप्तशतीचा पाठ असो किंवा अखंड नामस्मरण असो, त्याचसोबत प्रहर सेवा केल्या जाते, वीणावादन केलं जातं. आता प्रहर सेवा म्हणजे काय, तर म्हणजे ह्या सगळ्या सेवा ह्या केंद्रामध्ये भरभरून म्हणजे अखंड ह्या सेवा चालू असतात. म्हणजे त्या सेवेमध्ये कुठल्याच प्रकारचा 7 दिवस खंड पडत नाही. अशा अखंड पद्धतीने सतत देवाचं नामस्मरण किंवा सतत देवाचं पारायण, श्री स्वामीचरित्र सारामृताचे पाठ किंवा दुर्गा सप्तशतीचे पाठ, मल्हारी सप्तशतीचे पाठ, अशा सतत अखंड सेवा चालू असतात. तर त्या कुठल्या पण सेवेमध्येच आपण आपल्याला सहभागी होता येतं. जर तुम्ही घरी पारायण करत असाल तर निश्चित तुमच्या वेळेनुसार तुमच्या सगळ्यांच्या वेळा सांभाळून जो तुम्हाला झोपेचा वेळ मिळतो त्या झोपेच्या कालावधीमध्ये जर तुम्ही केंद्रामध्ये जाऊन या सेवा केल्यात तरी सुद्धा अतिउत्तम. कारण म्हणजे 7 दिवसच आपल्याला त्रास सहन करावा लागणार आहे. दररोज तर आपण कामं झाली की झोपतच असतो, म्हणजे प्रत्येकजण झोपतं किंवा आराम करतं असं नाही, परंतु प्रत्येकाचा काहीतरी कालावधी हा विश्रांतीचा असतो. तर तो विश्रांतीचा काळ आपण स्वतःच्या जीवासाठी, स्वतःच्या अध्यात्मासाठी जर दिला तर काहीच हरकत नाही. तर तुमचा फावला वेळ आहे त्या वेळेमध्ये तुम्ही म्हणजे केंद्रामध्ये जाऊन ज्या काही सेवा तुम्हाला शक्य आहेत त्या सेवा करा. जर कुठल्याच सेवा तुम्हाला पारायण, पाठ, नामस्मरण, प्रहर सेवा किंवा प्रहर सेवेमध्ये वीणावादन किंवा कुठले पारायण करणं, पाठ करणं हे जर शक्य नसेल, म्हणजे तुमच्याकडे वेळ कमी आहे आणि तुम्हाला फक्त दर्शन घेऊन यायचं आहे, तर 10 ते 15 मिनिटांमध्ये ज्या सेवा शक्य आहेत, म्हणजे तिथं झाडून घेणं किंवा पारायणाला बसलेल्या ठिकाणची साफसफाई करणं, या सुद्धा सेवा खूप महत्त्वाच्या आहेत. तर ह्या सुद्धा सेवा केल्या तरी सुद्धा तुम्हाला मोठ्या प्रमाणात पुण्यफळ भेटतं. कारण असं म्हणतात की गंगा जेव्हा आली, गंगा आली दारी तर हात धुवून घ्यायचं असते. तर म्हणजे जेव्हा गंगा दारात येते तेव्हा हात धुवून घ्यायचं असतं. तर असंच सप्ताह कालावधीमध्ये सुद्धा ही एक गंगा आहे, ज्ञानाची गंगा आहे, अध्यात्माची गंगा आहे, गुरुच्या सेवेची गंगा आहे. तर ह्या गंगेमध्ये आपल्याला खरंच मोठ्या प्रमाणात म्हणजे हात धुवून घ्यायचा आहे. तर हात धुवून घ्यायचं म्हणजे काय, तर मोठ्या प्रमाणात ह्या कालावधीमध्ये आपल्याला सेवा करायची आहेत. कारण या कालावधीमध्ये सेवा केलेल्याचं पुण्यफळ हे अनन्यसाधारण असतं. आपण सेवा केल्यानंतर तर आपल्याला पदरी फळ मिळतंच, तुटपुंज्या सेवा केलेल्या आहेत त्याचं फळ तर आपल्याला प्राप्त होतच, परंतु ठराविक कालावधीमध्ये, ठराविक वेळेमध्ये, जसं दत्तजयंतीच्या सप्ताहामध्ये असो किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीच्या सप्ताहामध्ये असो, तर ह्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात सेवा करायच्या की जेणेकरून आपल्या पुण्याचा बँक बॅलन्स आपल्याला वाढवता येईल. म्हणून आपल्याला ह्या 7 दिवसात म्हणजे मोठ्यात मोठ्या प्रमाणामध्ये सेवा करायच्या आहेत. तुम्हाला बराच त्रास होईल, कारण घरच्या जबाबदाऱ्या आवरून तुम्हाला तिथं सेवा करायच्या आहेत किंवा तुम्हाला घरात सेवा करायची असतील तर थोडाफार त्रास होईल, परंतु त्या त्रासासोबतच तुम्हाला तुमच्या पुण्याचा बँक बॅलन्स सुद्धा भरमसाठ वाढवता येईल किंवा तो वाढवायला तुम्हाला मदत होईल. त्यामुळे आपल्याला सप्ताह कालावधीमध्ये सेवा करायच्या आहेत. तर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण शक्यतोपर्यंत सगळ्यांनी करावं, शक्य असेल तर सगळ्यांनी करावं, परंतु म्हणजे तुम्हाला केंद्रात शक्य नाही तर आवर्जून तुम्ही घरीच करा, परंतु पारायण मात्र आवर्जून करा, कारण ही खूप मोठी सेवा आहे. तुम्ही कुठल्या पण अडचणीत, समस्येतून जात असाल, मग मानसिक असो, शारीरिक असो, कुठल्याही प्रकारच्या त्रासातून तुम्ही जात असाल तर ह्या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये जर तुम्ही पारायण केलं तर निश्चित ते सगळे त्रास तुमचे निघून जातील, नष्ट होतील किंवा त्या त्रासातून तुम्ही मुक्त व्हाल याची शाश्वती मी तुम्हाला देते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात सप्ताह कालावधीमध्ये सेवा करा. तर मैत्रिणींनो, तुमच्या शंकांचं निरसन झालेलंच असेल की कुणी पारायण करायचंय, कुठं करायचंय, कुठं केल्याने काय होतं आणि कोणत्या वयोगटातल्यांनी करायचंय, स्त्रियांनी करायचं का नाही, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेलीच असतील. तर आवर्जून तुम्ही पारायणाला बसा किंवा सप्ताह कालावधीमध्ये पारायणासाठी नाव द्या. शक्यतोपर्यंत केंद्रात पारायण करा. जर केंद्रात शक्यच झालं नाही तर अशा वेळेस तुम्ही घरी पारायण करा, परंतु आवर्जून पारायण करा. तर ह्या पारायणाचे काही नियम अटी आहेत, तर त्याचा नवीन व्हिडिओ मी घेऊनच येणार आहे. परंतु तुमच्या शंकांचं जर तुम्हाला लगेच निरसन करायचं असेल तर यापूर्वी सुद्धा मी या माहितीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही आवर्जून पाहून घ्या. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.